मोबाईल नंबर हॅलो आहेत ना हो oh. झाला का आराम हो नाही मग कोण बोलता आपण हा मॅडम बोलते मी कलेक्टर ऑफिस फीड वरून ना मग किती वेळात येतात मला भेटायला तुम्हाला भेटायला मी हा तुम्हीच कशामुळे कशामुळे म्हणजे या नाही तर सांगते कशामुळे देत आणि कशासाठी आणि कशासाठी हा कशासाठी सांगते तुला तू इथं तु? काय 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 इथं यायचं इथं ऑफिसला एकेरी भाषेत बोलायचं नाही एकेरी भाषेत नाही ऑफिसला यायचं म्हणणं या म्हणून किती किती देणार ते सांग तुम्ही मानणार कोण मला तू तू म्हणते तूच म्हणते हा तुम्ही आवाज आवाज बोलायला मी नाही पण तुम्ही एवढी प्रवृत्ती निच आहे मला म्हणून तुला तू म्हणते मी अच्छा हा अच्छा नाही तुझे दाखवते आजचा तू येतो लवकर चालेल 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 भेटू आपण कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला भेटू आपण कलेक्टर साहेबांना लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली त्यांच्या कॅबिनला भेटू आता लवकर येतो आता ये तू अहो तुम्ही कोण आहेत मला काय माहिती तुम्ही सांगा ना तुमच्या साठी मी येऊ मग तुम्ही मला मी सांगा येतो का तुला मला बोलून घ्यावं लागल बोलून घ्या ना बर ठीक आहे हा बोलून घ्या मला अच्छा तुला चालेल मी तुला सहा वाजता बोलवते चालेल जाऊ हो हो चालेल चालेल यस यस चालेल जाऊ तू सहा वाजता येत असतो हो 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 ओके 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 यस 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 हो हो हो